कारगाव धबधबा. स्वानुभवावर आधारित हे लेखन बालाजी भाऊसाहेब धनवे यांचं. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. कारगाव धबधबा. कारगाव धबधबा एकदम अपरिचित असंच ठिकाण. ना कुठला गड, ना कुठला ऐतिहासिक संदर्भ. गुगल मॅपवर सापडणंही थोडंसं कठीणच. जंगलच. अशा या अनगड जागेच्या भ्रमंतीचं अवतरण आलं. शैलेशसोबत जाण्याचा हा पहिलाच योग. शैलेश, त्यांची सगळी टीम आणि त्यांच्यासोबत मी या अनगड पायवाटेच्या प्रवासाला निघणार होतो. माझ्याजवळच्या नकाशात मी हा भाग पाहिला आणि एकदम उसळून होकार दिला, कारण हे ठिकाण जावळीच्या जंगलात होतं. चंद्रराव मोरेंची जावळी म्हणजे वाघांची गुहाच. वाघाचं काळीज असलेल्या मोरेंनी जावळीवर राज्य केलं. अशा जावळीच्या म्हणजे मोऱ्यांच्या चिरेबंदी जाळीत जायचं अवतरण आल्यावर लगेच होकार भरला आणि निघालो. कोयना माईच्या विस्तारलेल्या जलाशयानं चोहोबाजूंनी वेढलेल्या कारगावला बोटीतून प्रवास करून पोहोचलो. बोट किनाऱ्यावर नांगरून सगळे जंगलात प्रवेशलो. पावसानं पुढे येऊन स्वागत केलं. ओढ्याच्या काठानं जंगलात प्रवेश केला. समोर धबधबा दिसत होता. त्याचं ते सौंदर्य मनाला भुरळ पाडणारं होतं. धबधबा हे ध्येय ठेवून वाटचाल सुरू केली. सोबत करणाऱ्या ओढ्यातल्या पाण्याचा खळखळाट वातावरणात भरून राहिला होता. सुरुवातीच्या विरळ झाडीनंतर दाट जंगल सुरू झालं. सगळी झाडं अंगावर असंख्य वेली लपेटून दाटीवाटीनं उभी होती. कित्येक पावसाळे पाहिलेल्या या वेलींनी कुठं कमानी उभारल्या होत्या तर कुठं झोपाळे बनवले होते. घनदाट जंगल ज्याला म्हणतात अशा भागात आम्ही आलो. उंच वाढलेल्या झाडांनी डोक्यावर धरलेल्या छपरामुळं आमचं पावसापासून संरक्षण होत होतं. डोक्यावरचं हे हिरवं आभाळ मनाला सुखावत होतं. ऐन दुपारी संध्याकाळचा आभास व्हावा इतपत झाडी दाट होती. झाडांच्या पानाफांद्यांच्या चिरेबंदी तटबंदीतून सूर्याच्या प्रकाश किरणांना प्रवेश करणं जिकिरीचं होतं. उंच वाढलेल्या झाडासोबत छोटी झुडपंही या गर्दीत जागा पकडून आपलं अस्तित्व दाखवत होती.
सततच्या पावसानं झाडांनी आणि वेलींनी अंगाभोवती शेवाळ्याची शाल लपेटली होती. अशा या दाट जंगलात प्राणी आणि पक्ष्यांना काय तोटा आहे? वेगवेगळे पक्षी वेगवेगळे आवाज काढून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करत होते. ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे त्यांनी झाडावरती वेगवेगळ्या उंचीवर घरं बांधली होती. प्राण्यांच्या विष्ठा, झाडावरती केलेल्या शिंगांच्या खुणा इथे राहणाऱ्या प्राण्यांचं अधिकार क्षेत्र दर्शवत होत्या. चालताना मार्गदर्शनासाठी पायवाट आणि गुरांची वाट असं काहीच नसल्यामुळं अचानक एखादी खोल दरी किंवा उंच कडा समोर येईल आणि क्षणभर काळजात धस्स होईल. वाऱ्यामुळं झाडांचा होणारा करकरा आवाज जंगलातली शांतता भेदत होता. वानरांचा एक कळप झाडावरून उड्या मारत निघाला. आम्हाला पाहून अचानक थांबला. या जंगलात हे अनोळखी पाहुणे कोण? या आविर्भावात आमच्याकडं संशयानं आणि कुतूहलानं पाहू लागला. जंगलात शिरलेल्या आमच्या पायदळामुळं खेकड्यांच्या गोटात अस्वस्थता पसरली होती. मोकळ्या जागेतून त्यांनी आडोशाला पवित्रा घेतला. वेगवेगळ्या रानवनस्पती, प्राण्यांच्या अस्तित्वाच्या खाणाखुणा पाहत आमची वाटचाल सुरू होती. वाटेतले ओढे आमच्या पायावर थंडगार पाण्याचा जलाभिषेक करून पायांना आलेला थकवा घालवत होते. कधी चढावर तर कधी उतारावर आमचा प्रवास सुरू होता. ओढ्याच्या काठानं चालताना कसरत करावी लागत होती. शेवाळ्यानं बुळबुळीत झालेले पात्रातले दगड अंगाला हात लावून घेत नव्हते. आधारासाठी एखाद्या दगडाला हात लावला किंवा पाय ठेवला तरी घसरून पडण्याचा धोका होता. सगळ्यात मोठा धोका होता तो जळूंचा. पण आताचा काळ जळूचा अंडी घालण्याचा हंगाम असल्यामुळं त्याचं संकट टळलं होतं. शेवटी बरंच अंतर पार करून आम्ही मुख्य धबधब्याच्या समोर आलो. त्याचं ते रूप पाहून स्वतःचा विसर पडला. डोळ्याचं पारणं फेडणं हे काय असतं ते आम्ही अनुभवत होतो. दोन थराचा तो धबधबा विशिष्ट लय करत वाहत होता. त्याचं ते उंचावरून खाली कोसळणं खूपच प्रेक्षणीय होतं. एखाद्याचं अधःपतन इतकं सुंदर आणि नेत्रदीपक असू शकतं. आम्ही जिथं उभे होतो तिथून दिसणारा नजारा अप्रतिम होता, अप्रतिम. चोहो बाजूने हिरवगार जंगल आणि मधूनच वाहणारे छोटे छोटे जलप्रवाह. ते जलप्रवाह पाहून असं वाटतं की अनेक चमकणाऱ्या नागिणी स्वतःचं रूप पाहण्यासाठी ओढ्याच्या पाण्यात वाकल्या आहेत. धबधब्याच्या धारेतून उडणारे पाण्याचे तुषार, ओढ्यातल्या पाण्याचं ते नादमय संगीत आणि पार्श्वभूमीवर जंगलातल्या पक्ष्यांचे सुमधुर आवाज आणि स्वतःचं भान विसरायला लावणारा निसर्ग, हे पाहून काश्मीरबद्दलचं प्रसिद्ध वाक्य आठवतं. गर फिरदौस बर्रुए जमी अस्त, गर फिरदौस बर्रुए जमी अस्त, हमी असतो हमी असतो हमी असतो. धरती पर कहीं स्वर्ग है तो यही है, यही है, यही है. कारगाव धबधबा स्वानुभव लेखन आपण ऐकलं. लेखक Balaji Bhausaheb Dhanwe. Mobile number eight nine seven five double eight nine seven nine seven. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.